होय का? ए आई का रडते?
कुठं रडतात?
कुठं रडते माहिती बघ बरं, आई का रडते या?
कुठं रडतात?
हा
आता खायला प्यायला दिलं कसं?
ति तिथं बस, तिथं बस. कशामुळे रडते मी सांगतो, मी सांगतो आधी. तिथं बस, तिथं बस.
सांगता होय. मी सांगते, तुम्ही सांगायच्या आधी, कारण मीच सांगितलं,
सांगा.
था- थांब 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 थांब,
मला माहिती आहे काय सांगणार आहे.
बरं थांबा की, ऐका की आधी.
आईकडे जातो, आईकडे नेऊन काय असेल ती क्लिअर करू. आधी इथं बसतो, इथं इथं बस खाली.
बसा की.
का रडती सांगतो.
मीच सांगितलं माझ्या तोंड, म्हणून आता व्हिडिओ घ्यायला लागला होय. होय हो.
तसं नाही, मी आधी बघितलं होतं आईने मा आई मगाशीच तिथं कोपऱ्यात बसून हे करत होते, डोळ पुसत होते तेव्हाच म-
हम्म, खोटं बोलू नका, मी सांगितलं. तुम्हाला काढीचं तरी माहितीये का?
हो, मी आत्ताच आली बर का, मला माहित नाही.
मला समज माहित आहे या. आई काय म्हणली माहिती आहे?
पूजाला ऐकलं असेल तुम्ही, मी आता सांगितलं पूजाला
काय म्हणल्या हो?
मग काय काय ग हिने काय केलं माहिती आहे का आईला?
सांगता
काय केलं?
काय काय केलं असं सांग बरं.
मुद्दाम नाही केलं.
काय माहिती.
काय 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 चूक केली हिने?
तुम्ही आता सांगितलं तेच मी सांगते.
हा
ते आता म्हणले.
मी माझ्या व्हिडिओत पण मी सांगणार होते माझ्या तोंडून, तुम्ही लागला घ्यायला, आता नाही सांगणार.
आईच्या अंगावर गेली हे. मग <laughs> मग काय केलं?
नाही मला वाटलं ते हळदी कुंकाचं.
तिला वाटलं नवरा आहे माझा म्हणून हिला कळलंच नाही. आई काय केलं, आई अचानक घरात आली आणि ही म- आमच्या दोघांची भांडणं लागली होती. आमच्या दोघांची भांडणं लागली आणि ही राग आहे तवात बेलणं आणायला गेली किचनमध्ये आणि तोवर आई माझ्या जागेवर आली आणि मी बाहेर गेलो आणि ही डोळं झाकून बेलणं घेऊन आली असं आईच्या अंगावर.
अयो, ह्यांनी पचका केला.
हा
मी म्हणलं हळदी कुंकाचं सांगतात, मी आता एवढं सांगितलेलं, हे दुसरंच बरगळायला लागलं काय पण.
बरगाळा लागला नाही. आईला सांगतो, आईला नाराज काय.
या बरं इकडं सांग, विचारा बरं आता.
चल ये की, ये की इकडं चल ये.
मला वाटलं मी सांगितलेलं सांगता, मग मी म्हणलं माझ्या तोंडून सांगते बी.
ए आई, हे तुझ्या अंगावर काय झालं ग? काय तू नाराज का झाली?
मुद्दा रडत्यात.
का रडती मला सांग.
माझ्या अंगावर आली अगं ती.
आयो, काय करू नाही. काय पण खोटं बोलत नका.
<laughs> बर काय झालं नक्की खरं सांग, खरं सांगाय.
मी सांगते.
हा सांग.
अहो ते आत्या जेवायला गेलत्या ना सुवासने तिथं, मग मी आत्यांना म्हणलं जावा, दोघीला पण बोलवलं, मी नाही गेली.
ए ती मोबाईल बंद कर. हा
आत्यांना लावलं, मग त्या जेवण करून आल्या आणि त्या बाया कुठंतरी चालल्या होत्या. कुठं चालल्या होत्या आत्या?
हा
घरात आलत्या, इकडं आलत्या.
कुठं नाही, इकडं जाते. हा इकडं असते. हा
आत्याने दार उघडलं तर मी किचन मध्ये होते.
सर एवढं नको सांगू, साधं सोपं सांग.
ते भेटायला ते भेटायला ते.
इकडं बघा, सवासनीवर जेवाय गा गेलत्या पूजा पूजा आणि आई गेलती.
त्या आलत्या, गप्पा मारल्या.
ती नंतर खाली आल्यानंतर हळदी कुंकू जाताना लावतात घरात, तर ही लावत होती हळदी कुंकू आणि हिने काय केलं, हळदी कुंकू असं घेतलं, आईने पदर घेतला.
हा, आत्या म्हणलं हळदी कुंकू लाव. आणि आत्या
आईला वाटलं मला लावती, पण आईने शेजार हिने शेजारच्या बायला लावलं, त्या दुसऱ्या बायला लावलं, तिसऱ्या बायला लावलं, पाया पडली.
मी ते बघितलंच नाही माझ्या ध्यानात
आणि समध्या बाया गेल्यानंतर मग आईने तुम्हाला सांगू पदर खावला
नाही. काय पण नका सांग.
आणि गेली किचनमध्ये.
अरे नाही बाबा, किचनमध्ये.
हिची केस धरली, हिला उचलून एका हातात हिथं आणून हिथं आदळली. आणि आई म्हणली का आदळली? म्हणली तू काय केलं सांग.
काय केलं काय केलं सांग की.
कुठं आदळलं कुठं काय केलं. आत्या म्हणल्या अगं प्रियंका तुम्हाला हळदी कुंकू का नाही लावलं? मी म्हणलं नाही काय लावलं.
हा
आत्या म्हणलं नाही लावलं. म्हणलं अहो, माझ्या ध्यानातच नाही, मी अशीच लावत गेली. आणि त्या त्यांची सून होती का नाही, त्या म्हणल्या त्यांना कुंकू लावलं मी.
हा
त्या मला म्हणल्या अहो ताई मला कुंकू होतं. मग त्या लय बोलत बसल्या. अं, भावाला का मिस्टरांना म्हणलं काय माहीत, त्यांना उत्त मला उत्त मी लावत नाही. मग ते शेजारच्या ताईंना पण लावलं आणि मी असंच बोलत
तिकडं हात घालते ना आईच्या डोळ्यात, असं करून शेजार करून
आज डोळ्याला सांगितले माझ्या.
असं बोलत बोलत किचन मध्ये गेले, पंचपाळ ठेवलं आणि माझ्या ध्यानातच नाही आत्या राहिलं.
डोळ्यात घालते का हात?
मग आत्या तशा म्हणल्या, मग मी राहिले हळदी कुंकू लावायचं म्हणलं तुम्हाला नाही टाकलं, चांगलं सांगितलं मग मी म्हणलं सांगायचं की आत्या म्हणलं बाहेर कसं, मग म्हणलं म्हणायचं असतं की माझ्या
काय म्हणल्या आईने किती दम टाकला तुला तेवढं सांग. काय सांगितलं गाय तो?
हो हो, इथं पूजा बसली, इथं
ध्यानात नाही गेलं.
हा
मी आणि इथं दुसरी बाय बसलेली आणि इथं दोन बाया बसल्या होत्या. मग बाया बसल्या बोलल्या बोलल्या, मग म्हणलं जाऊ का, चहा पाणी केलं, चहा सगळ्याला दिला तिने. आणि मग जाऊ का म्हणलं प्रियंका त्यांना हळदी कुंकू लाव. तिने हळदी कुंकाचा पंचफळ आणलं,
मला चहा दिला मी, मला वाटलं मी हळदी कुंकूच लावलं.
बाटुल्या पडचिन, खाली हो खाली हो खाली हो खाली हो.
पहिल्यांदा चहा दिलता आत्या.
पंचफळ आणलं तिने आणि माझ्यापासून अशी झाली हिथं त्या बाईला हळदी कुंकू लावलं, तिथं आली.
पोरा गाडी नको वाजू बा, पाया पडतो तुझ्या.
अरे ह्याच्यावर चालू आहे, तुला कळतंय काय, कशाला वाजवतोय? हिथं आली त्या बायला लावलं, हिथं आली त्या बायला लावलं आणि हिथं असे त्या दोन
कोणत्या?
तिथं दोघे
बसलेल्या
हा हा
जण बसले,
आणि इथं बोलत उभा राहिली अशी.
इमर्जन्सी करा.
आणि म्हणलं आता मला लावते काय हळद कुंकू, म्हणून मी आपली अशी पदर घेऊन अशी बसली.
ती बोलत बोलत तशीच गेली.
म्हणलं आता इथे माझ्याकडे, ती गेली अशी पंचफळ घेऊन अशी
मी जाताना पण आत्याकडे बघितलं, ऍक्टिंग करून दाखवली आत्यानी.
साक्षात
जाताना पण मी आत्याकडे बघितलं.
गेली अशी पंचफळ घेऊन.
अपमान, माझ्या आईचा अपमान. आणि मी असून, मी असताना माझ्या आईचा अपमान, माझ्या
अहो, मुद्दाम नाही केलं.
आणि मग त्या पण त्या बाया गेल्या निघून, त्या दार दारात उभा राहिल्या, त्या गडीभर गेल्या, तिने बघितलं दार लावलं, ती गेली किचन मध्ये काय करायचं कोणाच नादी लागले.
जिंदगीत काय उपयोग?
म्हणलं आता हिला जागच्या जागा चोपलेली बरं, म्हणलं ना आता परत अशीच करते.
चुपले ना, कशी चुपली? अशी केस धरले आणि अशी नेली, अशी ढकलत ढकलत आतमध्ये.
केस सोडा माझे.
आणि परत
क- कशी चुपली आहे, चुपली कशी सांग.
परत दुर्गाला चहा दूध घेऊन आली. म्हणलं प्रियंका, म्हणजे का, म्हणलं मला का हळदी कुंकू लावलं नाही? म्हणले लावलंय की. म्हणलं नाही लावलं तर. म्हणलं तुम्ही, म्हणली तुम्ही राहिला काय लावायचं, मला ध्यानच नाही अहो म्हणली.
ते चहा दिला पहिल्यांदा, मला वाटलं कुंकू लावलं
अगोन बयान बाबा बाबा. आणि आता तुम्ही राहिले आणि पंचपाळ कुठे? बाथरूम कड कुठं, बाथरूम कड कुठं?
परत आणलं हळद कुंकू आणि मग लावलं मला तिने. मी म्हणलं म्हणले तुम्हाला काय जमतं म्हणा, आता हिला म्हणून बाय देखत की प्रियंका मला लाव हळद कुंकू.
ब का गय माझ्या आईला तुला तू किचन बेडरूम मध्ये चल, तुला दाखवतो आता. तू नाही नाही आई, ही अपमान मी सहन करू शकत नाही.
जाऊ दे, राहू दे आता, आता राहू दे, आता राहू दे.
तुला हळदी कुंकू लावला नाही बायात.
झालं आता, कोण नव्हतं अपमान करायला, कोण नव्हतं तिथं,
मग मी सांगितलं
आता आता डोक्यावर
आम्ही दोघीच होतो,
ना तुम्हाला
बसून उद्या ही ह्याची शिक्षा प्रियंकाला भेटणार.
आम्ही दोघीच होतो. पण त्याची चूक तिला जाणीव करून दिली की मी.
नाही नाही नाही, मी हाणणार म्हणजे हाणणार. तू आता तू सर सर माग दार लावलं, त्या दारात ना जाग बाहेर, त्या दारात बाहेर जा.
कशाला तसलं खोटं बोलताय काय पण.
हा जा. आणि मी मी मुदाम दा दा दारावर ठोक दारावर ठोका टाकतो, तू मुदाम ओरडायचं ए वर इथं तुला सुट्टी नाही बघ, तुला सुट्टी नाही आता.
माझं मी म्हणून सांगितलं ना माझ्याकडून असं असं झालं म्हणून. हा का तिकडं
माझ्या आईचा अपमान.
जरा करून हा त्यापेक्षा पोरगे रडायला लागले.
खरं खरंच हाना की दाराव कशाला हाणतं, माझ्याकडून चूक झाली म्हणून.
मोडून ठेवीन कुठतरी. <laughs> कशाला उगा बळच म्हणतीय मोडून ठेवा कुठं आहे.
हाना की मग काय हाणायचं खरं खरं, दाराव कशाला हातात
तिला झापली बघ अशी तासभर आतमध्ये नेऊन सांगितले
त्याच्यामुळे तर रडलेला आवाज आला, अरे धना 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 वाजत होत.
नाही, आतमध्ये नेऊन तिला एवढी झापली
नाही नाही का तिची माया केली म्हणून तोंडानं हात फिरवून, अगं माझी प्रियंका, अगं माझं छकू, अगं माझं पिल्लू करून
नाही नाही तसलं काय तसलं. एवढा विश्वास, एवढा विश्वास तुला, अरे बापरे.
हसते रे. हा तो करतो तसं. मा तुझी छकू आहे, तुझं पिल्लू या
<laughs> अगं आतमध्ये नेली, तिला सविस्तर सांगितलं, रडत होती, तिला समजून सांगितलं.
पिल्लूला हानीत असतो का तू? तुझं तर डोळ्याला पाणी, हसते ते खुदू खुदू.
ए दातीच के रडकी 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 जरा,
सारखं तिकडं सांगून चुकच केली पाहिजे तुम्ही.
रडकी जरा. ए तू तर रडकी, येड्या सोट्या रडकी जरा.
त्याला कोणी सांगितलं? नाही, त्याला माहिती नव्हतं, त्याला कोणी सांगितलं?
हसायला सांगा मला. मी हिला सांगितलं माझ्या पण असं असं झालं, ह्यांनी ऐकलं.
होय, तरी म्हणलं दुपार झाले, ह्याला आता कसं काय करंट पोचला?
मला काय माहिती एवढं.
माझं सारं लक्ष असतंय, मी जरी मी जरी बुजी असलो कामात तरी माझं लक्ष असतंय सारं.
सकाळ काय म्हणलं नाही
कर मित्रांनो, समजा माझं लक्ष असतंय. सुना कशा माझ्या संग आई संग वागत्यात, कोण कोणावर अन्याय करतंय, कोण कोणाला काय करतंय.
जिथल्या नाही नाही जिथल्या तिथं चूक टाकून द्यायची असती, म्हणजे त्यांच्या ध्यानात करीत नाही ते.
मम्मी मार ना.
आज एकदा पोपलं घरी केलं
अहो त्या बाया बोलल्या तसंच निघून गेला.
केलं की
तिथं बी तिला जागेवर धरली होती.
लक्ष्मी दिवशी बायांना लावलं हळदी कुकू, इड सोडायच्या टायमिंगला नाहीला लावलंच नाही,
लक्ष्मी दिवशी नाही, नंतर आधी मध्ये असं कोणतं घरी आलं चेपेला, तिला म्हणलं अगं उद्या
माहिती आहे मला.
पण बायाच गोळ करतात बोलत बोलत तसंच बोलायच्या नादी लावत.
पण ह्याने का हळदी कुकू लावलं नाही असं हे चुकीचं आहे. पण आता मी माझ्या बायकोला झापली, रेटलंय, आईच्या मनाजोगं झालंय आणि बरं आता काय नाही अडचण. रडकी जरा, रड जरा तिथंच
बरंच का रडायला होतंय तिला.
बरं चला जेवायला.
कुठं जाते जेवायला. मला स्क्रिप्ट लिहायची, पांडूने हे आणून ठेवली तर वही
कवा लिहायचं? उद्या शूटिंग लावायची आहे.
रातीत स्क्रिप्ट तयार सोमाची.
मग रातभर जाऊ आताच जाकी ना, आताच कर की,
अहो दोन आणि तीन वाजता
अरे आत ही लेकर हे बायको येऊन तोंडावरून हात फिरवायचा, पोराने येऊन तुला सांगतो चेडी वाढायची, ह्यांनी येऊन पाय वाढायचा, टेबल हलवायचा, आणि ह्यात माझी स्क्रिप्ट सुचन का?
आताच कर की. पुन्हा राग लेकर रोज जागवायचं, दार लावून चिकार चिकार दार लावून आतमध्ये एकल्याच बसायचं लेकर.
म्हणून म्हणून ज्या टायमिंगला सारी
लेकरं काय करावं करा करू द्या.
करावा.
झोपत्यान, झोपी जात्यान,
अरे बारा एक वाजले तर झोपत नाही ती उतारा हे.
बघ कशी झोपवतो आता. झोपायचं ना आपला लाईटी फिटी बंद
आता निवांत अजून जेवायचं पडतं
अरे एवढं तरी लेकरांना दाब टाका तुम्ही, तुम्ही झोपायचं आहे पोरांना.
करायच्या, स्क्रिप्ट लिहायला बसायचंय मला आता.
बघू किती झोप
उद्या समधी कलाकार यायचे, ती शूट लावायचं उद्या.
बाहेरचेच आहेत ना सगळे.
उद्या त्याला स्क्रिप्ट तयार असेल ना, आणि दोन स्क्रिप्ट आहे ती माझ्या डोक्यात आहेत, ती ऑन the spot करायची त्या.
घर लावा आतमध्ये बसून घे.
आपण जसं वाघमारे फॅमिलीचं व्हिडिओ बनवतो तसं डोक्यात माझ्या आहे, स्क्रिप्ट लिहित नाही, ऑन the spot करायचं. उद्याची स्क्रिप्ट तेवढी उतरवायची त्याच्यावर आणि ह्यांच्याकडे द्यायची. या ही चिली पिली अ खो खो खो. हो मी दप्तर आणलं तुला, दाखव कसलं दप्तर, पप्पाने दप्तर आणलंय, दाखव पळाला.
होय, राधा म्हणते माझं एवढं दप्तर फाटलं.
मला आणलं ना तुझं थोडं फाटून तर झाला मला सुईद्वारा देत होती मला शिकायचं.
दाखव बरं तिचं दप्तर. दाखव की, दाखव की. हो तिचं राधू तुझं दप्तर कुठं आहे? हो का, हे राधूचं दप्तर आहे. कुठं रे, कुठं फाटलंय दाखव बरं. हे राधूचं दप्तर आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे खटाखट दप्तर आहे.
म्हणते मला पोरे चिडवतात, मला दुसरं आणायचं. मला पण म्हणत होते पप्पाने का आणलं नाही, शिवलंय इथं.
अरे बाराशे फक्त एवढा बंद तुटलेलं ही शिवलं ही झालं का?
ती म्हणते मला पोरे चिडवतात, म्हणलं चिडवू दे त्यांना कुठं आणायचं.
हेच फक्त. बाकी राधू कुठं दप्तर तुझं काय झालं दाखव मला, कुठं झालंय काय? हा खटाखट आहे ना सांग. अगं ही हाय बॅग मला वाटतं चौदाशे रुपयाची आहे. ह्याला आहे तीन वर्ष गॅरंटी चेनीला, ह्याला त्याला बाहेरीतली वर्ष पण झालं नाही अजून, शाळा भरताना घेतलेली. आणि हे ओमला घेतली बारकोशी ही डुचकी बैठले अशी बॅग पाटी फेटी. ही डेरेमॉनचं असं आहे. अडकून दाखव बरं, अडकून दाखव, दाखव अडकून दाखव. हा, जा आजी पुढं दोन उडे हाण अडकून दाखव. हे बघ,
गांधीच काढून केले मी जेवू
बघ ह्याची बॅग.
शाळेत जा बाबा.
काय शाळेत ढिगारा घालते ते बाई लोक काय करते काय नुसतं धरून आणले आणि बसते ती लेकरं.
ते मॅडम म्हणते आवश्यक होय? काकाला काय म्हणले ती मॅडम महिन्यात एकदा
सांग
हिला अडकव, हिला अडकव, बारकुशी बॅग हिला अडकव.
सहा महिन्यात एकदा येतो म्हणले, सहा महिन्यात एकदा येतो म्हणले शाळेत.
पिवड्या काय म्हणतो बाब्या?
तिला दवाखान्यात ना चाललंय चालू काम चालू द्या.
त्याला बाप देऊन आणली सर्दी झाली.
वापदारी रात्रीच्याला
माझा पाय दुखायला लागला की अजून.
विठू माझा विठू सावळा पांडुरंगा.
कुठले दवा ओ जेवायचं का तुम्हाला?
रात्री गोळी खाली त्याच्यामुळे राहिलं दुपारपासून अजून दुखायला लागलं.
भाऊजी आईला विचारा की काय दुखतंय.
काय केली भाजी?
तर आईवर ध्यानच नाही.
काय दुखतंय या?
तर मला
काय दुखतंय?
पाय सुजला त्यांचा,
पाय दुखायला दुखायला
कसं कशाने?
काल पाय सुजला होता.
दुखतं एका दुखायला लागला खालच्या जण.
त्यांनी म्हणलं होतं दवाखान्यात जायचं.
काय रात्री गोळी आणून खाल्ली होती आणि दुपारपासून अजून दुखायला लागलं.
त्याला सका लाडक्या बहिणीचं पैसे आलं की तिकडं काढून पांड्याला देते.
तुला काय म्हण तो काय तुला काय म्हणते काय दवाखान्यात मी दाखवते तुला नुसतं.
आ, दाखव दाखव कुठे या?
लाडक्या बहिणीचे पैसे काय असं तुला काय दिलं होय नाही तुला काय दिलं गेल्या महिन्यात?
अयो नाही नाही, ही लाडक्या बहिणीचं पैसे आले की हिचं पाय दुखतात असं कळलं का?
लाडक्या बहिणीचे पैसे आता यायला लागले, आधी दुखत होतं माझं.
प्रियंका तुझा हप्ता आला का लाडक्या बहिणीचा?
अहो तुम्ही आणता खर्चून टाकता मग मला सांगता.
ती आईला देऊन टाक पैसे समजा.
मला आलेलं तरी कळू देता का? मला पोरीला पैजन करा म्हणलं तर सगळं खर्चून टाकलं. हो का भाजी केली
पेमेंट झाले आता. अयो बायको बायकोनं माझ्या लय लय मोठं कौतिक केलं.
जेव्हा सगळेजण उकडून नाही बरं का केले, फोडून.
ए आहे माझ्या बायकोने कौतिक काय केलं? चल की दाखवतो, चल की बघ की.
काय केलं काय केलं हा
अंड्याची भाजी केली, एकटीच खाते आणि एकटीच परत त्याला पाट पाट टाकून देते.
हा एकटे खाते.
ए टाकून द्यायचं
चला जेवा.
ती आईला मऊ स्प्रे देते मारायला, ती कपाटावर मलम एक ती दे. आणि चल नाही तर दवाखान्यात बस गाडी, चल चल.
हे काय करतोय?
नको मी.
पांडवला पैसे देते लाडक्या बहिणीला, तुला का ताप
चल चल लवकर.
का हो तसं बोलताय?
आ
का तसं बोलताय?
लाडक्या बहिणीचा पैसा.
त्याची आई त्याची आई नाही, पांडूची एकटीच आई.
हा काय एवढा स्वतः काय ग तू?
पोरीने बघ बघ आता तुझी बायको कधी हात पुरी टीव्ही बंद केली तिने.
आय बघते म्हणून तू टीव्ही बंद केली का?
बघ आता तुझ्या बायको तुझ्या चूक झाली का नाही?
आता तर बंद तर रेटलीच म्हणून समज. चल लवकर आतमध्ये चल, चल लवकर, चल लवकर रेटतो. चल चल, जात्या दारात बाहेर, जात्या दारात बाहेर. इथं दारा हाणतो मी.
चार्जरचं
इथं एक क्रीम आहे की आईला दे ग.
काय करू म्हणून मला येड्यात काढतात सगळेजण असं येड लावून.
ए आई, ए आई, दर ही ही फक्त क्रीम लावते तर पायाला
हा. आता तुझ्या डोळ्यात एकच बघितलं ना, दुपारचं जाऊ दे, पण आता डोळ्यात एकच बघितलं
लाव की, जाऊ दे ती येडा सोटा आहे त्याचं काय तर.
मुद्दाम करते का खरं करते का?
अरे चिटकचिन फिटकचिन तिथं ती पैसे जाऊ नको सर माग हसत हसत तिकडं कुठं मग पिण्याकडं बोर्डाकडं चिटकचिन सर इकडं हसत हसत करचिन वाकडं तोंड हो तिकडं आईला सगळा.
चालू करू
अरे तिकडं दारात जाऊन हसकी, इकडं हसकी, हसत हसत त्या तोंड घातलं होतं आता या डिश मध्ये.
अहो चालू करू दे की बंद झाली बाय.
आहे हसत हसत डोक्यात तोंड घातलं होतं प्रियंकाने या बोर्डात तिथं.
कशाला घालतोय तर
ती बघते त्यात ही बटन किती ती.
लय आड म्हणे.
शिरदाल गेली का?
हे असली मला मानकी आणून दे की मला परत गेल्यावर.
तर चला मित्र,
होय, बघ काय हल्लंय.
ए त्यातलं पाचशे रुपये दे आईला.